भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. नवी दिल्लीमधील एम्स रुग्णालयामध्ये वयाच्या 92व्या वर्षी त्यांचं निधन झालंय. शनिवारी मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर नवी दिल्लीमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. 26 डिसेंबरला ते राहत्या घरात बेशुद्ध पडल्यानंतर एम्स रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. 3 मोतीलाल मार्ग या मनमोहन सिंगांच्या दिल्लीतील निवासस्थानी त्यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. एक सन्माननीय अर्थतज्ञ म्हणून ते ओळखले जातात. विविध सरकारी पदांवर त्यांनी उत्तमरित्या काम केलंय. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात आर्थिक धोरणांवर मजबूत असा ठसा उमटवलाय. संसदेतील त्यांचा हस्तक्षेपही अभ्यासपूर्ण असायचा. विशेष म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांची लोकांचं जीवन सुधारण्यासाठी अथक प्रयत्न केलेत, अशी एक्स पोस्ट पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली आहे. राहुल गांधींनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी अफाट बुद्धी आणि सचोटीच्या जोरावर भारताचं नेतृत्व केलं. त्यांची अर्थशास्त्राबद्दल असलेली सखोल जाण यातून राष्ट्राला प्रेरणा मिळाली. श्रीमती कौर आणि त्यांच्या कुटुंबियांप्रती माझ्या संवेदना व्यक्त करतो. मी एक गुरु आणि उत्तम मार्गदर्शक गमावला, असं ट्विट Congress नेते राहुल गांधी यांनी केलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहिली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं आपण एक महान अभ्यासक, अर्थतज्ञ आणि राजकारणी गमावला. त्यांनी 10 वर्ष पंतप्रधान म्हणून देशाची सेवा केली. भारतीय आर्थिक सुधारणांमध्ये त्यांचं योगदान कायम स्मरणात राहील, असं फडणवीसांनी म्हटलंय. डॉक्टर मनमोहन सिंग यांना उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आधी वित्तमंत्री, नंतर पंतप्रधान असताना देशाच्या आर्थिक विकासाला वेग देणारी दमदार पावलं उचलली आणि अर्थव्यवस्थेचे दरवाजे खुले करून एक नवी आर्थिक क्रांती आणली, अशा शब्दात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या निधनानं एक धोरणी आणि हुशार असा ज्येष्ठ अर्थतज्ञ आणि दूरदृष्टी असलेले राजकीय नेतृत्व हरपल्याचंही शिंदेंनी म्हटलंय. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी संसदेतील चर्चांचा स्तर उंचावलाय, असं म्हणत राज्यपाल CP Radhakrishnan यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलंय. डॉक्टर मनमोहन सिंग जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ, मुत्सद्दी आणि संसदपटू होते. अर्थव्यवस्थेच्या अत्यंत कठीण काळात त्यांनी देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढलं आणि जागतिकीकरण आणि उदारीकरणाच्या मार्गावर नेलं. डॉक्टर मनमोहन सिंग हे विनम्रता, सौजन्य आणि विद्वत्तेसाठी ओळखले जातात, असंही राज्यपालांनी म्हटलंय.
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं जागतिक स्तरावरील विद्वान अर्थतज्ञ हरपला असं म्हणत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी आदरांजली वाहिली आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे अत्यंत शांत, विनम्र, मितभाषी व्यक्तिमत्व होते. देशाच्या अर्थव्यवस्थेला सावरण्याची त्यांची क्षमता होती. हे त्यांची नरसिंहराव पंतप्रधान असताना हे त्यांनी दाखवून दिलं होतं. त्यांची अर्थतज्ञ म्हणून कामगिरी जागतिक दर्जाची होती. त्यांच्या निधनानं देशाची मोठी हानी झाली आहे असं ट्विट आठवलेंनी केलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनीही डॉक्टर मनमोहन सिंगांच्या निधनावर शोक व्यक्त केलाय. मनमोहन सिंगांनी अर्थव्यवस्थेला नवी दिशा दिली. उच्च शिक्षित होण्याबरोबरच ते विनम्र आणि संवेदनशील होते असं ट्विट नितीन गडकरींनी केलंय. डॉक्टर मनमोहन सिंह यांच्या निधनानंतर 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आलाय. डॉक्टर मनमोहन सिंह यांच्या निधनानंतर देशातील विविध स्तरातून शोक व्यक्त केला जातोय. राष्ट्रपती भवनावरील तिरंगाही अर्धा उतरवण्यात आलाय. बॉर्डर गावस्कर कसोटी या मालिकेतील चौथा सामना मेलबर्नमध्ये सुरू असून दुसरा दिवस आहे. या सामन्यात टीम इंडियाचे खेळाडू काळी पट्टी बांधून मैदानात उतरलेत. एखादा मोठा क्रिकेटपटू किंवा देशाच्या मोठ्या व्यक्तिमत्वाबाबत शोक व्यक्त करावा लागतो तेव्हा टीम इंडिया काळी पट्टी बांधून मैदानात उतरते. माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी टीम इंडियाचे खेळाडू हातावर काळी पट्टी बांधून मैदानात उतरलेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज ठाण्यात येणार आहेत. स्वामित्व योजनेच्या ई प्रॉपर्टी कार्डचं फडणवीसांच्या हस्ते वाटप होणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यक्रमाला व्हीसीद्वारे सहभागी होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ई प्रॉपर्टी कार्डच्या फायद्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत. Uddhav Thackeray यांच्या पदाधिकाऱ्यांसोबतीचा बैठकीचा आजचा दुसरा दिवस आहे. स्थानिक पातळीवर संघटन मजबूत करण्याकडे विशेष लक्ष देण्यात येत आहे. अंधेरी पश्चिम पूर्व, विलेपार्ले, वांद्रे पूर्व, पश्चिम चांदिवली, कुर्ला कलिना विधानसभा पदाधिकाऱ्यांसोबत बैठक होणार आहे. यानंतर जानेवारी महिन्यात शाखांना भेट देऊन शाखा प्रमुखांशी ठाकरे संवादही साधणार आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा योग्य तपास व्हावा यासाठी विरोधक त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत, पण मंत्र्यांवर बेछूट आरोप करणं हे चुकीचं आहे. चौकशी सुरू आहे, चौकशीनंतर जे समोर येईल त्याप्रमाणे कारवाई अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. ईव्हीएम बाबत सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यावरून माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी निशाणा साधलाय. देर आहे दुरुस्त आहे, उशिरा का होईना त्यांना शहाणपण सुचतंय, अशी बोचरी टीका प्रतिक्रिया अशोक चव्हाण यांनी दिली.
हवेत गोळीबार केल्याप्रकरणी कैलास फड यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केला होता. कैलास फड यांना अटक करण्यात आली असून याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हटलेत, बीडमध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही अशा शब्दात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात 36 जिल्हे आहेत, त्यापेक्षा जास्त मंत्री आहेत, त्यामुळे पालकमंत्री पदासाठी वरिष्ठ निर्णय घेतील तोच निर्णय आम्हाला योग्य आहे आणि ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडेल. माझ्याकडे आधी पालकमंत्रीपद आणि जलसंधारण मंत्रीपद होती, आता माझ्याकडे पुन्हा जलसंधारण मंत्रीपद कायम आहे, त्यामुळे वरिष्ठ निर्णय घेतीलच अशी प्रतिक्रिया जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. राज्यातील सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळाचं वाटप झालं, मात्र पालकमंत्री पदाचा तिढा कायम राहिला. राज्यातील पालकमंत्रीपद संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो महायुतीच्या सर्वांना मान्य असेल असं सूचक विधान करत सुनील तटकरे यांनी पालकमंत्री पदाचा चेंडू वरिष्ठ नेत्यांच्या कोर्टात लगावला. आदिवासी विकास विभागानं महाराष्ट्रात राबवलेला सेंट्रल किचनचा उपक्रम हा अत्यंत अनुकरणीय आणि प्रभावीपणे राबवला जातोय. हा प्रयोग नंदुरबारच्या धर्तीवर झारखंडसारख्या आदिवासी बहुल राज्याची राजधानी रांची इथं राबवण्याचा मानस असल्याचं केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी व्यक्त केलाय. नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी आदिवासी विकास विभागामार्फत आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत राबवला जाणाऱ्या सेंट्रल किचनला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. मंत्री गिरीश महाजन यांनी पदभार स्वीकारलाय. नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून एक मोठं काम मला करायचंय. आपत्ती व्यवस्थापन हे खातं माझ्याकडे, त्यात देखील काम करायचंय असं यावेळी महाजन म्हणालेत. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या झाली. त्याच दिवशी परळी तालुक्यातील एका व्यापाऱ्याचं अपहरण झालं होतं. यामधील परळीत व्यापाऱ्याच्या अपहरण प्रकरणी सुरेश धस यांनी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला असल्याचं व्यापारी अमोल डुबे यांनी म्हटलंय. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात न्याय मागण्यासाठी 28 तारखेला मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चात एक नागरिक म्हणून सहभागी होणार असल्याचं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. या मोर्चात कुणी राजकारण आणू नये असं देखील मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय.
कामगार मंत्री आकाश फुंडकरांनी मोदी आणि Devendra Fadnavis आंचे आभार मानत कामगार खातं मोठं आहे, विभागणी आढावा घेतलाय, आता 100 दिवसांचा प्लॅन करतोय. अनेक नियुक्त्या, धोरणं, कायद्यातील सुधारणा बाकी आहेत. शासनाकडे काही बाजू मांडण्यात येतील. कामाचं नैतिक प्रेशर तर आहेच, पण अपेक्षा पूर्ण करू, असंही कामगार मंत्री आकाश फुंडकरांनी म्हटलंय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं 59वं कोकण प्रांत अधिवेशन सावंतवाडीत होत आहे. केंद्रीय विद्यापीठ अनुदान आयोगाचे सचिव मनीष जोशी उद्घाटक असतील, तर समारोपात मंत्री नितेश राणे, भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांची उपस्थिती असेल.